नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता अस्मिता सचिनवर खूप चिडलेली असते. का माझा विश्वासघात केला? अरे तुझ्या वेड्यासारखं मी प्रेम करायचे, मी तू कामासाठी कॅनडाला गेला तेव्हापासून तुझी वाट पाहत होते. कशाला तुझ्या करिअरसाठी एवढं सगळं मी सॅक्रिफाईस केलं आणि तू माझाच विश्वासघात केलास. तर सचिन तरीसुद्धा खोटंच बोलत असतो की नाही, ती माझी कलिग होती. तर आता सगळं बघून अर्जुनचा राग मात्र अनावर होतो आणि तो सचिनला आता मारायला सुरुवात करतो. तो सचिनला चांगलाच थोबाडत फोडत असतो. त्यावेळी तिथे पूर्ण आजींची सुद्धा एंट्री असते. पूर्ण आजी म्हणते की थांब अर्जुन, आता याचं काय करायचं ते मलाच पाहावं लागेल. तर पूर्ण आजी घरी परत येताच कल्पना आता घडलेला सगळा प्रकार त्यांना सांगते. तर अर्जुनचा मार खाल्ल्यानंतर अखेर सचिन कबूल करतो की माझं तिच्यासोबत अफेअर आहे. त्यानंतर त्याचं सगळं सत्य बाहेर येतं. इथे इंडियामध्ये अस्मिताला नाही तर त्या मुलीला भेटण्यासाठी आला होता आणि त्याच हे सत्य उघड होतं की अगोदर मीटिंगच्या बहाण्याने चेन्नई दिल्लीला तो गेलाच नव्हता, त्या मुलीलाच भेटायला तो जायचा. सायली म्हणते की यांना तर शिक्षा झालीच पाहिजे. तर मित्रांनो, आता काय शिक्षा होईल हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.